असोली शिवारातील प्रगतिशील शेतकरी देवराम कचवे यांनी आमदार नितीन पवार यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त करत भावी आमदार नितीन पवार हेच होतील असा विश्वास व्यक्त केलाय.
मी देवराम महादू कचवे, आम्ही आसोली शिवाराचे शेतकरी आहोत.
अच्छा.
आम्हाला भाऊ नितीन भाऊने जवळजवळ आ- कळ म्हणजे आसोली आसोली फाटा ते कळवंत म्हणजे नदीपर्यंत रस्ता मंजूर केलेला आहे.
हम्म. किती किलोमीटरचा रस्ता आहे तो?
आणि भाऊंच्या पाठीमागे आम्ही सगळे सहकारी आहोत. भाऊने रस्ता पुरा करावा हीच आमची इच्छा आहे.
किती किलोमीटरचा आहे तो रस्ता?
जवळजवळ जवळजवळ त्यांनी आता काय म्हटलंय मला हे काय सांगता येणार नाही, पण तो नदीपर्यंत आहे.
अच्छा.
जवळजवळ एक सव्वा किलोमीटरचा, एक किलोमीटरचा सव्वा किलोमीटरचा रस्ता आहे, तेवढा त्यांनी पूर्ण करावा हीच आमची इच्छा. आमचे सगळं शेतकरी त्यांच्याबरोबर आहोत काय, आणि सगळं मतदान एकखट्टी राहील, त्यांना काळजी करू नये.
बार्डे शिवारातील युवा शेतकरी माणिक पवार यांनी शिवारात झालेली कामे व करावयाची कामे यांची यादी सांगत आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून कामे पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त केलाय.
एकंदरीत अ, मानसिकता अशी आहे की जो इथले जे विकास कामं आहे जे इथून पूर्वी पवार साहेबांनीच केलेले आणि अ, नितीन पवार साहेब जे आहेत तर तेच इथले समस्या सोडवतील, इथले अ, म्हणजे अ, कामं जे आहेत तर तेच व्यवस्थित करतील. त्यांना एक जाणीव आहे.
तुमच्या बार्ड्याच्या काय अपेक्षा आहेत? येथील काय परिसरात अजून काय मागण्या काय आहेत तुमच्या प्रमुख इथे?
इथले जे अ, गावकरी आहेत तर त्यांचा शंभर टक्के भाऊंना पूर्णपणे पाठिंबा आहे. फक्त आमचे किरकोळ जे काही थोडेफार जे कामं असतील तर ते आम्ही भाऊंना जे सुचवू आणि ते आमचे कामं पूर्ण होतील.
साधारण काय कामं सुचवाल तुम्ही?
अ, कामं काही रस्त्यांची कामं तर आमचे चालूच आहेत.
हं.
किरकोळ थोडंसं विजेची जे काही अ, जे थोडीशी समस्या वगैरे जी होती की एक डीपी थोडीशी अ, जी आहे तर ती अ, शेवटचं टोक येतं तर तिथून नवीन एस आय पाहिजे होता किंवा ती अ, वाढीव त्रेसष्टची जी डीपी आहे तर ती शंभरची करून पाहिजे होती.
अच्छा, मग तुम्ही काय सांगाल?
काम आमची पण तेवढीच मागणी आहे. डी पी जी त्रेसष्टची आहे ना, आम्हाला ती शंभरची करून पाहिजे आणि बाकीचा पाठिंबा आम्हा- आमचा भाऊंनाच आहे याविषयी.
नितीन पवारांना आहे.
हो, नितीन पवारांना.
शेतात मजुरीसाठी जाणाऱ्या महिलांनी महायुती सरकार हे चांगले सरकार असल्याचे मत व्यक्त करीत आमदार नितीन पवार यांनाच आमचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले आहे.
अ, लाडकी बहीणचे पैसे मिळाले तुम्हाला सर्वांना?
हो, बाकीच्यांना भेटले पण मला नाही भेटले.
तुम्हाला मिळाले?
नाही.
तुम्हाला नाही मिळाले. तुम्हाला मिळाले ताई? किती मिळाले?
हो. साडेचार हजार भेटले आणि तीन हजार बाकी.
बाकी आहेत. तुम्ही फॉर्म भरला होता ताई?
हो, पडला.
अजून पैसे पडले नाहीत तुमचे. बरं, काय वाटतं तुम्हाला कोणतं सरकार येईल? हे आता जे सरकार आहे ते अ, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगलं सरकार आहे का असं वाटतं का तुम्हाला?
हो, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? आपल्या इथे कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
नितीन साहेब.
नितीन साहेब उभे आहेत. अजून कोण उभे आहे माहिती?
गावी.
गावी साहेब उभे आहेत. बरं, काय वाटतं आपल्या कळवण तालुक्याचा विकास कोण करेल?
नितीन साहेबच खरं.
नितीन साहेबच करतील. बरं.
बार्डे येथील युवा उद्योजक प्रगतिशील शेतकरी यांचा आमदार नितीन पवार यांना जाहीर पाठिंबा.
आबा नमस्कार.
नमस्कार.
काय कळवण तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून आपण कोणाला बघत आहात?
आम्ही नितीन भाऊंनाच अ, बघतोय आणि त्याचं कारण म्हणजे जे अ, जाणदार किंवा जे समजदार आहेत मतदार, ते अ, मतदान करताना शंभर टक्के आपल्या गावाचा विकास किंवा आपल्या गावाचं गाव कसं पुढं जाईल याचाच विचार करेल आणि ते आम्हाला फक्त नितीन भाऊंमध्येच दिसतंय आज तरी, कारण मागचे कामं पाहून अजूनही विकास तेच करतील, त्याच्यामुळे आम्ही नितीन भाऊंनाच मतदान करणार आहे.
धन्यवाद.
आणि दुसरी गोष्ट, अ, सत्तेमध्ये तेच जाणार, त्याच्यामुळे सत्तेत गेलेला माणूस जास्त कामं करू शकतो, हे प्रत्येकाला ज- जाणीव असतेच त्याची, त्याच्यामुळे आम्हाला नितीन भाऊंनाच मतदान करायचं.
महायुती सरकार हे काळजीवाहू सरकार आहे का शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी?
हो, चांगलं आहे, काही अडचण नाही.
सर्व
आणि सत्तेत असल्यावर म भरपूर कामं पण मिळतात, कामं केले पण त्यांनी. लाडकी बहीण योजना झाली, आम्हाला शेतकऱ्यांना अं, अं, जनधन योजनेचे पैसे झाले, परत अं, राज्य सरकारचे जे सहा हजार रुपये येतात ते येत आहेत, त्याच्यामुळे सगळे आनंदी आहेत.
स्वर्गीय ए टी पवार यांच्यावरील श्रद्धा व विकास पुरुष नितीन पवार यांच्या कामाचा वेग यामुळे पुन्हा नितीन पर्व.
बार्डे येथील अ, प्रगतशील शेतकरी पंडित वाघ आपल्या सोबत आहेत. पंडित भाऊ, येत्या वीस तारखेला विधानसभेचं निवडणूक आहे, मतदान आहे. अ, काय आपल्या कळवण तालुक्याची काय मानसिकता आहे आणि काय आपल्या कळवण तालुक्याचं भाग्यविधाते म्हणून आपण कोणाला बघाल?
बघा, आता तालुक्याचा जर विकास पाहिला तर सर्व जनता समाधान समाधानी आहे. कारण अ, ज्या गोष्टी विकासासाठी गरजेच्या होत्या, कारण बहुतेक अ, कळवण तालुका सर्व शेतीशी निगडीत अ, तालुका आहे. तर अ, ज्या गोष्टी गरजेच्या होत्या शेतीच्या लाईक म्हणजे अ, सिंचनाची व्यवस्था असेल, ठिकठिकाणी वाडी वस्ती शेतरस्ते असतील, मेन महत्त्वाचे ग्रामीण रस्ते असतील, सगळ्यांचे चांगल्यापैकी कामं आहेत, दळणवळणाच्या सुविधा चांगल्या आहेत. आणि त्यामुळे अ, आमचं तरी मत सध्याचे जे अ, मा मागचे आमदार होते नितीन भाऊ पवार यांनाच असेल. कारण अ, आमची श्रद्धा ए टी पवारांवरती पण फार आहे, कारण त्यांनीसुद्धा तालुक्याचा एवढा पस्तेचाळीस वर्षात भरपूर विकास केला. आज कळवण तालुका हा भारताच्या नकाशावर अ, चांगल्या पद्धतीने अ, नाव कोरलं गेलेलं आहे.
काका, येत्या वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे, लोकशाहीचा मोठा उत्सव साजरा होतो आहे, तर आपल्या कळवण तालुक्यात एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि काय मानसिकता आहे आपल्या भागातली?
हो हो. हां हां. आता असं आहे, आपलं हे जे सरकार आहे, जे आत्ता जे सरकार आहे त्यांचा विकासाचा मार्ग चांगला आहे आणि जो विकास करतो त्यालाच आम्ही प्राधान्य देणार आहेत असं.
कळवण तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून तुम्ही आता कोणाला बघाल?
आता त्यांचा पहिल्यापासून वारसा बी आहे आणि त्याचे कामं बी, पाणी, रस्ते, वीज या संदर्भामध्ये म्हणजे त्यांचं आता त्यांचं नावच पानदेव आहे, त्याच्यामुळे ते सर्वस्वीच आहेच आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते म्हणजे त्यांचे वारसा लागलेले नितीन भाऊशिवाय आम्हाला काय दुसरं कोणी.
नितीन भाऊ हे पुन्हा आमदार होतील असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के.
तुमच्या भागातली काही कामं पूर्ण झाली आहेत?
हो, मग आता रस्ते, लाईट, पाणी या संदर्भामध्ये चांगलं कामं केले त्यांनी असं, आणि इथून पुढे बी ते करत राहतील.
धन्यवाद.
अ, माझं नाव अशोक बनशीलाल गोदडे, मी दयाना बाराटाचा आहे.
बरं, काय कळवण तालुक्यात कोण आपले आमदार होतील भावी, काय वाटतं तुम्हाला?
अ, अपेक्षित आहे नितीन भाऊंचीच.
हं.
म्हणजे त्या चांगल्या कामं बिमं व्यवस्थित करतात, योजना बिजना त्यांचे चांगले आहेत.
कळवण तालुक्यात अ, शेतीच्या संदर्भात जे आहे अ, नावलौकिक आहे आणि आताचे जे सरकार आहे त्याने शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणल्या आहेत, तर अ, काय वाटतं तुम्हाला, हे सरकार अ, टिकेल, परत सत्तेत येईल?
हो, सत्तेत येईल ना सरकार.
आता आपल्याला काही योजना मिळाली का? आपण शेतकरी म्हणून काय सांगाल?
हा, योजना भरपूर, तशा भरपूर योजना आहेत मिळाल्या पण. लाडकी बहीण योजना आहे आणि शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना मिळाल्या.
भावी आमदार म्हणून आपण कोणाला बघतो आता?
हो, नितीन भाऊंनाच. आमचं तर मत म्हणजे मत त्यांनाच राहणार आहे, कारण त्यांनी भरपूर विकास केला आहे.
धन्यवाद.
रस्ते झाले, म्हणजे सगळ्या कळवण तालुका, सुरगाणा तालुका, दोघी तालुक्यांचा पण चांगला विकास केलेला आहे.
धन्यवाद.